भारतीय जनता पक्षाच्या पुणे शहराच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये इच्छुकांच्या मुलाखती सुरू आहेत आणि या मुलाखतीच्या अतिशय महत्त्वाच्या प्रक्रियेमध्ये ज्यांचा समावेश आहे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गणेश बिडकर सोबत आहेत. सर, अतिशय संघर्षाच्या काळातनं भाजपने वाटचाल केलेली आहे आजवरची. आज तब्बल 2,500 जण इच्छुक आहेत.
भारतीय जनता पार्टीच्या 3 पिढ्यांनी केलेली मेहनत आज आपल्याला दिसतीये. आदरणीय अण्णा जोशी, डॉक्टर लेले, नारायणराव गोडबोले, गिरीश बापट, प्रदीप रावत, अनिलराव शिरोळे, विजयराव काळे, चंद्रकांत दादा या सगळ्यांनी जी हयात घालवली, 50-50 वर्ष यांनी, विश्वासराव गांगुर्डे, अशोकराव साळुंके, तुम्हाला किती नावं सांगू, ह्या सगळ्यांनी जी प्रचंड मेहनत या शहरात ही पार्टी रुजवण्याकरता केली आहे, तो ते जे झाड होतं त्याचा हा वटवृक्ष आज या ठिकाणी दिसतोय आणि एक चैतन्यदायी वातावरण भारतीय जनता पार्टीच्या या कार्यालयात दिसतंय.
तुम्ही देखील प्रदीर्घ काळापासून भारतीय जनता पक्षामध्ये आहात. आता तुमच्यावरती एक नवीन जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे, महत्त्वाची जबाबदारी. ही जबाबदारीकडे तुम्ही कसं बघताय?
भारतीय जनता पार्टी कायमच निष्ठावान कार्यकर्त्यांच्या पाठीमागं सदैव उभे राहते आणि त्यामुळं माझ्या निष्ठेचंच हे फळ आहे की भारतीय जनता पार्टीने मला एवढा मोठ्या शहराचा निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आणि त्या जबाबदारीला उतराई होण्याचं काम या ठिकाणी निश्चितपणे माझ्याकडनं होणार आहे.
तुम्ही मुलाखती घेताय, प्रामुख्यानं जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही चर्चा करताय? बेसिक तुमचं काय म्हणजे मुलाखतीचा अजेंडा काय?
भारतीय जनता पार्टीची निरंतर प्रक्रिया आहे की जो कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागेल त्याला स्वतंत्रपणे हेरिंग दिलं पाहिजे, त्याचं म्हणणं ऐकलं पाहिजे, त्याच्या कामाची दखल घेतली पाहिजे, त्याच्या भावना समजून घेतली पाहिजे.
बरोबर.
शेवटी कार्यकर्ता हा भावनाप्रधान आहे भारतीय जनता पार्टीचा आणि त्याच्या भावना आम्ही समजून घेतो आणि त्याचा अहवाल आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींना मांडतो.
पक्षाध्यक्षांनी सांगितलं की त्यांच्या प्रभागातनं 90 अर्ज आलेत. तुमच्या प्रभागातली काय परिस्थिती आणि एकंदरीत उपनगरामध्ये मोस्टली काय परिस्थिती, शहरामध्ये तर आपण पाहतोच.
माझ्या प्रभागात 60 जण इच्छुक आहेत आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचं जाळं आहे, मोठी वीण आहे, घट्ट वीण आहे भारतीय जनता पार्टीची आणि ह्या सगळ्या हा परिपाक आहे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने केलेल्या कामाचा, भारतीय जनता पार्टीच्या विश्वासार्हतेचा आणि त्यामुळं हे एवढं मोठं जे वातावरण आज आपल्याला एवढ्या मोठ्या शहरात दिसतंय हे ह्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचं, भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं, भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीचं यश आहे असं मला वाटतं.
हां, 2,500 फॉर्म आलेत, जागा फक्त 165 आहेत. तुमचं खूप कस लागणार.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सहिष्णू आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा कल्चर्ड आहे. तो उमेदवारी मागतो, तो उमेदवारी जाहीर होऊस्तोवर मागतो. ज्या दिवशी उमेदवार जाहीर होतो त्या दिवशी त्याचा उमेदवार हा कमळ असतं, त्यामुळे तो कमळासाठी काम करतो. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टी आज या एवढ्या मोठ्या यशाच्या गवसणी घालते. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला याची चिंता नाही. आपल्याला माहीत आहे की या शहरात काँग्रेसची काय स्थिती होती. आम्ही 10 जण निवडून यायचो, परंतु कधी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आमच्या पिढीच्या असं कधी वाटलं नाही की आपण काँग्रेसमध्ये जाऊन तिकीट मागावं. परंतु आज इतर पक्षांची जर का तुलना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांशी करताल तर ते होऊ शकत नाही आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सक्षमपणे इथं उभा आहे.
आता जाहीरनाम्याचं देखील काम सुरू होणार आहे, तर त्याची प्रक्रिया कशी असणार आहे? कारण लोकांच्या खूप सगळ्या अपेक्षा आहेत. राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्षाकडून मोठ्या अपेक्षा आहेत. जाहीरनाम्याचं काम कसं सुरू?
या ठिकाणी आम्ही 5 लाख घरात आमचा कार्यकर्ता जाणार आहे आणि लिखित स्वरूपातल्या त्यांच्याकडनं अर्ज लिहून घेणार आहे की तुझं म्हणणं काय आहे. भारतीय जनता पार्टीने केलेल्या कामाची यादी त्यांना देणार आहे आणि आता भारतीय जनता पार्टीकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहेत ह्या विचारणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या निरंतर प्रक्रियेचा हा भाग आहे की सातत्य आणि संपर्क हे दोन्ही आमचा कार्यकर्ता करणार आणि त्यातून ज्या सूचना येतील त्यातून आमचा जाहीरनामा होईल, त्यातून आमचा वचननामा होईल आणि या सगळ्या जाहीरनामा कमिटीचे अध्यक्ष आमदार सिद्धार्थ शिरोळे हे त्याच्यावर सखोल काम करतायत.
सर, शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही निवडणूक प्रभारी आहात, प्रमुख आहात या ठिकाणी पुण्यामध्ये, अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे. तुमचे जे महायुतीमधले जे प्रमुख पक्ष आहेत, अजितदादांचा पक्ष शरद पवारांच्या पक्षाशी टायअप करण्यासाठी प्रयत्न करतोय, तर धंगेकरांनी देखील 165 जागा लढवण्याची तयारी केली, याकडं तुम्ही सगळं कसं बघता?
मी माझ्या पक्षापुरतं बोलू शकतो. माझा पक्ष हा महायुतीत लढणार आहे. माझ्या पक्षाच्या नेत्यांनी जे जाहीर केलं त्याच्याशी मी बांधील आहे. बाकी कोण काय म्हणतं याच्यावर मी माझी प्रतिक्रिया देऊ शकणार नाही तुम्हाला. परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने सांगितलं आहे की राज्यात युती आहे, केंद्रात युती आहे आणि महापालिकेत पण आपण महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. माझे नेते ज्याप्रमाणे सांगतील त्याप्रमाणे आम्ही काम करतो.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे पक्ष सांगेल तेच करणार आहे, बाकी त्यांनी डिसिजन घ्यायचा महायुतीत राहायचं की नाही?
निश्चितपणे भारतीय जनता पार्टी ही कायमच युती म्हणून लढली आहे. भारतीय जनता पार्टीने शिवसेनेबरोबर या भारतातली सगळ्यात जास्त काळ टिकणारी युती केली आहे आणि ती टिकवली पण आहे. ती का तुटली, कशी तुटली याचे तुम्ही साक्षीदार आहात. ती भारतीय जनता पार्टीने तोडली नाही.
बरोबर.
त्यामुळं भारतीय जनता पार्टी ही महायुतीत लढते आणि महायुतीत जे काय आमचे नेते ठरवतील ते आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य असणार आहे.
पण त्यांच्या पक्षाने जो काही निर्णय घ्यायचा त्याला जबाबदार तेच असतील.
त्यांच्या पक्षांनी काय करायचं हा त्यांच्या पक्षाचा निर्णय, परंतु त्यांचे पक्षश्रेष्ठी काय म्हणतात हे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या श्रेष्ठींना विचारावं आणि मग अशी कोणीतरी विधानं करावीत. पक्षाचा नेता हा खूप गांभीर्यपूर्वक विधान करत असतो अशी वल्गर विधानं करण्यात काहीच अर्थ नाही आहे.
धन्यवाद, तुम्ही मुलाखती सुरू असतानाही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप धन्यवाद. तर हे होते गणेश बिडकर. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की भारतीय जनता पक्षाकडं एक मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांची फळी आहे आणि 165 जागा लढवण्यासाठी त्यांची तयारी सुरू आहे. त्याचबरोबर त्यांनी महत्त्वाचं एक विधान केलेलं आहे की आम्हाला महायुतीमध्येच निवडणूक लढवायची आहे, त्या पक्षाने काय करायचं हा त्यांचा निर्णय आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.